उद्योजक, समाजसेवक, गौरी बिल्डर्सचे संजय शेठ गायकवाड यांनी नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
नवीन वर्षात एवढं सांगताना मला अत्यंत आनंद वाटतो. तर Gauri Vinayak Builders and Developers Company Private Limited, Kalyan पूर्व, जे माझं स्वतःचं हक्काचं काम चालू आहे आणि आज पाहता क्षणी गौरी विनायक ही कंपनी खूप उंचावरती गेलेली आहे. तर उंचावरती जात असताना या सर्व माझ्या जे बुकिंग करतात त्यांचे जेवढे आभार कमी मानावे तेवढे आभार मानले पाहिजेत. जर गिऱ्हाईक हाच ईश्वर असतो आपला आणि त्याच्या दुसरा पर्याय नसतो, म्हणून ते पाहता लोकाही लोकांना एक संदेश माझा असा आहे, थर्टी फर्स्ट आज आज आहे, थर्टी फर्स्टमध्ये दारू न पिता तुम्ही एखादा चांगला सांस्कृतिक कार्यक्रम करा किंवा एखादा चांगलं कुठेतरी जाऊन तुम्ही तीर्थस्थळी दर्शन घ्यावा. सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, थर्टी फर्स्ट हा सण तुम्ही साजरा करा, पण आपल्या जीवाची होली करून घेऊ नका. जीवाची होली करत असताना आपल्याला ते हृदयाला कुठेतरी स्पर्श होतो, मग याच्यात मनुष्य कुठेतरी दगावतो, ते दगवून देऊ नका तुम्ही, एवढंच माझं म्हणणं आहे. नक्कीच येणारा सर्व नागरिकांना, रहिवाशांना आणि माझ्या भाडेकरूंना येणारा नवीन वर्ष सुख आणि समृद्धीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.